गुरोळीमध्ये टपाल कार्यालयाचे नवीन जागेत स्थलांतर. गुरोळी तालुका पुरंदर येथील टपाल कार्यालयाचे ग्रामपंचायत इमारतीमध्ये स्थलांतर करण्यात आले. राजेवाडी टपाल कार्यालयाचे सब पोस्ट मास्तर जगदीश पवार यांच्या हस्ते नुकतेच या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डाक उपनिरीक्षक सासवडचे सुभाष काळे उपस्थित होते. जुन्या टपाल कार्यालयाचे ऑफिस धोकादायक झाल्यामुळे नवीन टपाल कार्यालय ग्रामपंचायत इमारतीमध्ये स्थलांतर केले व हे कार्यालय गावच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे टपाल कार्यालयाशी संबंधित नागरिकांना सोयीचे झाले आहे. टपाल कार्यालयाच्या सेवा चांगल्या असल्यामुळे नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. नागरिक व टपाल कार्यालयाचे नाते विश्वासाचे आहे. डाक विभागाचे डाक जीवन विमा, India Post Payment Bank, register, parcel booking आदी योजनांशी हे नाते नव्या पिढीशी दृढ होत आहे असे पोस्ट मास्तर उत्तम खेडेकर यांनी सांगितले. यावेळी गुरोळी ग्रामपंचायतचे माजी सरपंच संपत खेडेकर, ग्रामीण भागातील टपाल सेवक दत्तात्रय दरेकर, विजय शिवरकर, सागर कुंजीर, गणेश तावरे, रोहिदास होले, दत्तात्रय लांडगे, दीपक देंडे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोस्टमन गणेश मेमाने व आभार उत्तम खेडेकर यांनी.
नमस्कार. आज आपण गुरोळी ब्रँच ऑफिसच्या छोटेखानी या स्थलांतराच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी जमलेले सर्व माझे सहकारी, गुरोळी गावचे माजी सरपंच श्री खेडेकरजी, सर्वप्रथम BPM Shri Khedekar आबा आणि त्यांना आता मदत म्हणून असणारा गणेश या दोघांना खूप खूप शुभेच्छा आहेत या वाटचालीसाठी. ऑफिस आपलं जुनंच आहे, पण तिथून आपण इकडे स्थलांतर करतोय, तर आपली सेवा आणि अधिक चांगल्या पद्धतीने पोहोचण्यासाठी ही प्रशस्त इमारत आपल्याला मिळाली आहे. ती एक चांगली संधी आहे. जुन्या आबाच्या अनुभवाचा उपयोग आणि तुमचं तरुण तडफदार रक्त याच्या दोन्हीच्या संयोगाने मला वाटतं ही सेवा अधिक चांगल्या पद्धतीने घरोघर पोहोचेल. सरपंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या कुठल्या पोस्टाच्या योजना आहेत त्या चांगल्या पद्धतीने घरी घरी पोहोचत आहेत प्रत्येकाच्या घरोघर. PM किसानचे पैसे असतील, दुष्काळ निधी असेल, नुकसान भरपाई असेल, तीही चांगल्या पद्धतीने पोहोचली आहे. याची तुमच्या कामाची पोचपावती त्यांच्या आत्ताच्या मनोगतातून या ठिकाणी जाणवली. त्याबद्दल तुमच्या दोघांचंही खूप खूप अभिनंदन. आणि इथे उपस्थित माझा सर्वच सहकारी स्टाफ, आमच्या सर्व
गुरोळी गावामध्ये डाक पोस्ट ऑफिस अतिशय म्हणजे पूर्वीपासून आमचं स्वतंत्र आहे अशा परिस्थितीमध्ये अतिशय वाईट ठिकाणी हे ऑफिस होतं, कारण आपली स्थानिक जागा ग्रामपंचायती नसून खाजगी जागेवर आपण त्या ठिकाणी पोस्ट ऑफिस उभं करीत असतो आणि त्या ठिकाणी काम करीत होतो. त्या परंतु उत्तम बाबा असेल, आपल्या ठिकाणी आलेले पोस्टमन असतील, सर्व या ठिकाणी चांगल्या पद्धतीत काम करतात. गुरोळी गावामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन त्या ठिकाणी तुमचे आरडीच्या खाते असतील आणि पोस्टाचे कोणती कामं असतील तर घरी जाऊन प्रत्येकाला चांगल्या पद्धतीत सांगून ते त्या ठिकाणी खाते भरण्याचे काम त्या ठिकाणी करतात. आणि आता या ठिकाणी दुष्काळ निधी असेल, PMRDचा असेल, परत प्रधानमंत्री योजनेतून काही लोकांना दुष्काळग्रस्ताकरता मदत मिळते, त्याची सुद्धा पोस्ट असेल, उत्तम असेल, चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी माहिती देतात. अतिशय उत्कृष्ट असं काम त्या ठिकाणी करतात. असो, आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आपण पुन्हा एकदा गुरोळी ग्रामस्थांच्या स्वागत करतो आणि ठिकाणी थांबतो.
सर्वांनी उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्या ठिकाणी आपले माजी सरपंच असतील संपत बापू खेडेकर आणि आपले राजवटचे SPM Jagdish sir आणि आपले मेन वकील काळे साहेब सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रम शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.